दादा हे काय केलंस? वहिनी नव्हती, मी होते पलंगावर रात्री. बायको समजून बहिणीला न थांबता सलग. सकाळी भावाला समजलं. तू एवढा वेळ मग गप्प का होती, सांगितलं का नाही तू तू आहे म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एका रात्री नवरा बायकोचं भांडण होतं आणि बायको रुसून दुसऱ्या खोलीत जाते. रात्री नवरा पण बाहेर बसलेला असतो, पण त्यावेळेस त्याची बहीण भावाच्या खोलीत जाते आणि तिथे पलंगावरती नंतर थोड्या वेळाने तिचा भाऊ येतो. अंधारात त्याला वाटतं की त्याची बायको आहे आणि मग तिथे असं काही होतं की तो न थांबता सकाळी तो बघतो तर त्याची बायको दुसऱ्या खोलीत असते. मग तिथे कोण होतं त्याला कळते की त्याची बहीण असते. तो त्याच्या बहिणीला विचारतो, तू तेव्हा का नाही सांगितलं की तू आहे? मित्रांनो, आजची कथा आहे अशा नवरा बायकोची की थोड्या थोड्या कारणावरून त्यांचे कधी पण भांडण होत असते आणि बायको जर एकदा नाराज झाली तर ती दोन दोन दिवस नाराज असते. तर चला कथेला सुरुवात करूया. प्रीतम आणि निर्मला यांचं नवीन लग्न झालेलं होतं. प्रीतमला मम्मी पप्पा नसतात. तो लहानपणापासून त्याच्या काकाकडे असतो. त्याचे काका त्याला चांगलं सांभाळतात आणि तो मोठा झाल्यावर त्याचं लग्न पण करून देतात. प्रीतमच्या काकांनी प्रीतमला लग्नात भेट म्हणून त्याला नवीन घर दिलं. प्रीतम आणि त्याची बायको निर्मला दोघे नवीन घरात राहतात. प्रीतमच्या काकाला एक मुलगी होती, शालू. प्रीतम आणि निर्मला मध्ये कधी पण भांडण होत असे. निर्मला अशी नाराज होत असे की ती 2-3 दिवस प्रीतमला बोलत नव्हती आणि त्यांचं आता हे कधी पण होत असे. जेव्हा ही गोष्ट प्रीतमच्या काकांची मुलगी शालूला माहिती होती तेव्हा ती तिथे राहायला जाते आणि ती तिचा चुलत भाऊ प्रीतम आणि तिची वहिनी निर्मला यांना समजावून सांगते. ती आता ठरवते की थोडे दिवस यांच्यासोबत राहील.
की यांचे भांडण वगैरे नाही होणार आणि झाले तरी मी सोडवणार आणि त्यांना समजावून सांगणार. शालू आता तिथेच राहत होती. शालूला एक वेगळी खोली होती. एकदा रात्री प्रीतम आणि निर्मला हे त्यांच्या खोलीचा दरवाजा बंद करायला विसरले. दरवाजा फक्त थोडा लोटलेला होता. थोडी रात्र झाली होती आणि प्रीतम आणि निर्मला यांचं दोघांचा रोमांस वगैरे. तेवढ्यात शालू काहीतरी आणायला तिच्या रूममधून बाहेर आली आणि तिची नजर एकदम प्रीतमच्या खोलीच्या दरवाजावर गेली. दरवाजा थोडा उघडा होता. शालू आता तिथून बघत होती आणि तिने ते काही बघितले नंतर तिला रात्री झोप लागलीच नाही. तिला आता असं काही आठवत होतं की ती दुसऱ्या दिवशी पण रात्री दरवाजावर गेली आणि कधी कधी त्यांचा दरवाजा बंद राहत असे आणि कधी कधी थोडा तरी उघडा. शालूचं वागणं आता थोडं बदललेलं होतं. जेव्हापासून शालू तिथे आली होती तेव्हापासून प्रीतम आणि निर्मलाचं भांडण झालं नव्हतं आणि खूप दिवसानंतर त्यांचं आता भांडण झालं. निर्मला आता नाराज झाली होती प्रीतमवर. ती नाराज होऊन शालूच्या खोलीमध्ये गेली. शालूने बघितले की त्यांचं भांडण झालं आणि निर्मला नाराज झाली. शालूने प्रीतमला सांगितले की का करता तुम्ही भांडण, आणि ती निर्मलाकडे गेली. शालूने निर्मलाला सांगितले की वहिनी, तुम्ही एवढं पण नाराज नका होत जाऊ, नवरा बायकोमध्ये होत असतं असं भांडण वगैरे. निर्मला काही ऐकत नव्हती. आता थोडी रात्र झाली होती. निर्मला ऐकून ऐकून तिथेच झोपी गेली. शालू तिला आवाज देऊ लागली, पण तिला आता झोप लागली होती. तिने बघितले की प्रीतम पण नाराज होऊन बाहेर बसला होता. शालूला वाटलं की रात्र झाली आहे, प्रीतम येईल थोड्या वेळाने. निर्मला शालूच्या खोलीमध्ये झोपलेली होती, त्यामुळे शालू आता निर्मलाच्या खोलीमध्ये गेली आणि लाईट वगैरे बंद करून ती तिथे पलंगावर जाऊन झोपली. थोड्या वेळाने प्रीतम घरामध्ये आला. त्याने बघितले की खोलीमधला लाईट बंद आहे. त्याला वाटलं की त्याची बायको निर्मला खोलीमध्ये आहे. तो गुपचूपपणे दरवाजा बंद करून खोलीमध्ये गेला आणि नंतर असे काही झाले की तो सलग न थांबता शालूला सर्व काही माहिती होतं, पण तिने जेव्हापासून प्रीतम आणि निर्मलाच्या खोलीमध्ये डोकावून बघितलं होतं, तिचं मन बदललेलं होतं आणि आज जे काही हे तिला समजून सुद्धा ती गुपचूप होती. ती नंतर खोलीबाहेर गेली. सकाळी प्रीतमने बघितले की निर्मला शालूच्या खोलीमध्ये आहे. प्रीतम निर्मलाकडे गेला आणि तिला म्हणाला, तू इथे काय करते शालूच्या खोलीमध्ये? निर्मला म्हणाली, मी रात्रीपासून इथेच आहे. प्रीतम थोडा विचारात पडला की मग तिथे कोण होतं? त्याला वाटलं की शालू जर असती तर ती काही ना काही बोलली असती आणि ती होती तर मग गुपचूप का होती? त्याला काही कळेना. तो आता शालूकडे गेला आणि शालूला म्हणाला, शालू, तू कुठे होतीस रात्री? शालू म्हणाली, का, मी माझ्या खोलीत होती. प्रीतम म्हणाला, शालू, खोटं नको बोलू, निर्मला होती तुझ्या खोलीमध्ये. आता शालू पूर्णपणे शरमली होती. तिला वाटले की आता प्रीतमला सर्व माहिती झालं आणि ती म्हणाली, अरे दादा, मी होते पलंगावर, तू वहिनी समजून हे काय केलंस? शालूचं बोलणं ऐकून प्रीतम तिच्यावर रागावला. तो शालूला म्हणाला, शालू, तू तेव्हा का नाही बोलली आणि आता बोलतेस तू होतीस? शालूला आता काय बोलावे काही सुचत नव्हते. ती गप्प होती आणि दुसऱ्याच दिवशी ती न सांगताच तिच्या मम्मी पप्पाकडे निघून गेली. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.